म्हणजे आपण जसं म्हणतो की नवीन इमारत बांधायची असेल तर कुणाला तरी पायाचा दगड व्हावा लागतो. आपल्या इथे एक नाही तर महात्मा फुलेंपासून महात्मा गांधी पण शाहू महाराजापर्यंत इतिहास सारा बाबासाहेबांपर्यंत आणि त्याच्या अगोदर आपण असताना पाहिलं या सगळ्या संत मंडळींचं ज्ञानदेवापासून जे असणारे जे संत म्हणून तुकारामपर्यंत आपण घेतलं किंवा त्याच्या पुढे आपण असताना गेलो, चार्वाकपासून ते असताना या ठिकाणी तुकाराम महाराजापर्यंत आलो, तर हे सगळं बंड ह्या देशामधलं आहे. विषमतेच्या विरोधातला असणारा बंड आहे आणि या विषमतेच्या विरोधातला बंड हे कधी यशस्वी झालं, पण ते यशस्वी झाल्यानंतर ते टिकाऊ राहिलं नाही, ही परिस्थिती आहे. आपल्याकडे आत्ता जबाबदारी आहे की ही टिकाऊ करणं ही आपली असणारी जबाबदारी. आणि म्हणून श्रद्धा हा जो भाग आहे हा सगळ्यात महत्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी म्हणतो. लोकांची जिथे श्रद्धा आहे तिथे आपण आदर करायला शिकलो. कारण श्रद्धेचा आपण जोपर्यंत आदर करत नाही तोपर्यंत माणसातले संबंध हे आपण असणारं निर्माण करत नाही. श्रद्धेला ज्या दिवशी आपण असणारा प्रश्नचिन्ह करायला सुरुवात करतो त्या दिवशी मी असताना मानतो एक तर नास्तिककडे आपण जातो किंवा अंधश्रद्धेकडे जातो, अशी असणारी परिस्थिती. या दोन्ही गोष्टी आपल्याला असताना टाळायच्या आहेत. आणि या दोन्ही गोष्टी टाळत असताना मी असं म्हणेन की इथल्या बहुजनांवरची जबाबदारी फार मोठी आहे. ही व्यवस्था ताब्यामध्ये घेणं ही सगळ्यात मोठी असणारी जबाबदारी आहे. संघर्ष करावा लागेल तर निश्चितपणे तो संघर्ष करावा लागेल. आज असताना आपल्याला दिसते की इथे जी काही नवीन व्यवस्था उभी राहिली, या नव्या व्यवस्थेमध्ये पक्ष आपल्या ताब्यात घ्या, पक्ष ताब्यात गेला की उमेदवार कोणाला द्यायचं ते ठरतं. नात्यातला उमेदवार येतो, मग काकाला तिकीट द्यायचं, मामाला द्यायचं की चुलत्याला द्यायचं, एवढंच फक्त त्या ठिकाणी राहतं. आणि मग आपण बोंबलतो की आम्हाला तर तिकीटच मिळालं नाही, ते तर आम्हाला उभंच करत नाही. पण आपल्याला कधी असं वाटत नाही त्यांनी नाही दिलं नाही दिलं, मी माझा पक्ष स्थापन करतो आणि मीच लढवतो, मी माझाच विजय त्या ठिकाणी करत नाही. आणि म्हणून या समाज व्यवस्थेमध्ये मी असं म्हणेन की बहुजनांकडे फार मोठी जबाबदारी, बहुजनांकडे जी आहे ही फार मोठी जबाबदारी आणि ती फार मोठी जबाबदारी म्हणजे हा बदल टिकवणं ही असणारी सगळ्यात मोठी जबाबदारी. हा आलेला बदल आपण टिकवू शकलो नाही. माझ्या अगोदरच्यांनी सांगितलं की शिक्षणाची दारं बंद होती, बंद होतील म्हणजे आत्ताच्या पद्धत जुन्या पद्धतीने होणार नाही, पण शिक्षण महागडं केलं, शिक्षण महागडं केलं, परवडलं नाही तर आपोआपच बंद झालं, म्हणजे न करता बंद झाला अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या विरोधात काय काय षडयंत्र केल्या जाऊ शकतं याची सुद्धा दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागते. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये ही दक्षता घ्यायची असेल तर ही दक्षता विधानसभेमध्ये पोचून, लोकसभेमध्ये पोचून ती दक्षता आपल्याला घ्यावी लागते अशी असणारी परिस्थिती आहे. परिस्थिती अशी आहे की आपल्याला दक्षता घेण्याचे जे सेंटर्स उभे राहिलेले आहेत, केंद्र उभे राहिलेले आहेत, त्या केंद्रापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि ती केंद्र आपण आपल्या ताब्यात ठेवली तर ती व्यवस्था आपल्या ताब्यात राहते. बदल झालेला हा टिकाऊ बदल आपण असं त्या ठिकाणी करू शकतो आणि म्हणून ही केंद्र आपण असं ताब्यात घेतली पाहिजे. आणि केंद्र ताब्यात घ्यायची असेल तर इथली सत्ता ही बहुजनाच्या हातामध्ये आली पाहिजे. मग ती लोकसभेची असेल, विधानसभेची असेल किंवा कॉर्पोरेशनमधली असेल, ती जोपर्यंत बहुजनांच्या हातामध्ये राहील तोपर्यंत महात्मा फुलेंनी केलेला, बाबासाहेबांनी केलेला, शाहू महाराजांनी केलेला, महात्मा गांधींनी केलेला लढा हा यशस्वी राहील आणि ती टिकवण्याची ही आपली जबाबदारी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.